वार्ड नंबर 12मधून उभा राहिलो आहे. मी प्रथमतःच विट्याचा एक नागरिक, नंदीवाले समाजातून मी पहिल्यांदाच इलेक्शनसाठी उभा राहिलो आहे. कारण गेले एक 60-70 वर्ष झाले हा नंदीवाले समाज हा विट्यामध्ये आहे. या नेत्यांना माहिती आहे का नाही हे मला माहिती नाही. कारण गेले 60-70 वर्ष झाले नंदीवाले वस्तीला असं ते बेसुस्त अवस्था आहे. तिथे गटार नाही, रस्ता नाही, कोणत्या गोष्टीचं तिथं सुविधा नाही. तरी सकट मी माझं या वार्ड नंबर 12मध्ये उभारण्याचं कारण एकच आहे की विकास, विट्या शहरामध्ये विकास घडवण्यासाठी किंवा माझ्या वार्डमधील सर्व जनता मला थोडंफार विटा शहरासाठी विकासाचे काम करायचं या उद्देशाने मी वार्डमधून 12मधून मी फॉर्म भरत आहे. फॉर्म भरताना मी कोणत्या पक्षाचे किंवा कोणत्याही भरले नाही. मी अपक्षमधून माझे काम दाखवणार आहे. तरी सगळं मायबापानी, जनतेने मला या वार्ड 12मधून सांभाळून घ्यावी हीच माझी एक जनतेला विनंती आहे.
खानापूर तालुक्यातील एकमेव सर्वसमावेशक हक्काचं news channel.
Vita live news channel.